नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे, गतिशक्ती पायाभूत सुविधा योजनेसाठी शंभर लाख कोटीची तरतूद केलेली आहे. विविध वाहतूक मार्गाने काही ठिकाणी एकमेकाशी दळणवळणाने जोडण्यासाठी गतिशक्ती योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कार्यान्वित केली असून त्यासाठी शंभर लाख कोटीची तरतूद करण्यात आल्याची घोषणा जाहीर झालेली आहे. त्याच्यामुळे काय होईल की माल वाहतूक खर्चात कपात होईल, माल हाताळण्याची क्षमतामध्ये वाढ होईल, माल वाहतुकीस लागणाऱ्या वेळेत देखील एक प्रकारे कपात होईल असं सांगण्यात आलंय. याच्यामध्ये त्यांनी प्रिव्हियसली सांगितलं होतं की पहिली आंतरराज्यीय नैसर्गिक वायू जी वाहिनी होती ती एकोणीसशे सत्याऐंशी ला टाकण्यात आली आणि त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये पंधरा हजार किलोमीटर गॅस पाईपलाईन टाकण्यात आली. तर सध्या सोळा हजार किलोमीटर वरून जास्त लांबीची पाईपलाईन टाकली जात असल्याचं पंतप्रधानांनी माहिती दिली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की भारतामध्ये पुरेशी वीज आहे असं प्रतिपादन निर्मला सीतारामननी केलेलं आहे की सध्या देशात कोळसा टंचाई आणि एकूण ठिकाणी दिवाळीत भारनियमन कराव्या लागायची शक्यता वर्तवली जात असताना त्यांचं विधान समोर आले की कोळशाचा पेचप्रसंग असल्याच्या बातम्या निराधार आहेत आणि भारताकडे पुरेशी वीज आहे असं देखील आपल्या अर्थमंत्र्यांनी आपल्याला सांगितलंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की उत्सर्जनाचा पर्याय काय. त्याच्यामध्ये लेखकाने खूपच अभ्यासपूर्ण हे आर्टिकल लिहिलेलं आहे की कार्बन डायऑक्साइड ची कशा पद्धतीने आपल्याला कार्बन डायऑक्साइडचे जे प्रमाण आहे ते कशा पद्धतीने कमी करण्यात येईल, त्यासाठी टेक्नॉलॉजी सांगितली आहे कार्बन कॅप्चर अँड रिस्टोर, त्याला सी सी एस असं म्हटलं आहे. कार्बन डायऑक्साइड मिळवणं, वापरणं, त्याचं कॅप्चर करणं, त्याला युटिलाइज करणं, त्यासाठी सी सी you he technology आहे. फक्त कार्बन कॅप्चर आणि स्टोअर करणं त्यासाठी सी सी एस आणि कार्बन कॅप्चर करून युटिलाइज करणं त्यासाठी सी सी यू ही वातावरणीय कार्बन डायऑक्साइडवर नियंत्रण मिळवण्यासाठी एक टेक्नॉलॉजी आहे आणि या टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर केला जायला पाहिजे. आता हे सी सी यू जी संकल्पना आहे त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साइड मिळून तो उत्सर्जित वायूपासून वेगळा केला जातो आणि नंतर त्याचं मौल्यवान उत्पादनामध्ये रूपांतरित केलं जातं. अशा प्रकारे कार्बन डायऑक्साइड आणि हायड्रोजनच्या मिश्रणातून देखील विविध जर आपण रासायनिक प्रक्रिया केल्या तर आपल्याला एक प्रकारचं कृत्रिम इंधन मिळू शकतं आणि जे भविष्यात तेलाच्या निर्मितीसाठी कार्बन डायऑक्साइडचा एक प्रकारे रोल सांगितला आहे आणि अक्षय ऊर्जा नियंत्रित करण्याची शक्यता पण त्याच्यावरून दिसून येते. त्यानंतर जीवाश्म इंधनावर आधारित वीज निर्मिती करण्यासाठी फ्ल्यू गॅस हे भारतातील कार्बन डायऑक्साइडचा मुख्य स्रोत आहे आणि कार्बन डायऑक्साइड वेगळा करायचा असेल तर आजच्या अल्कोलॉमाइन्स या रासायनिक घटक शोषून घेण्याच्या तंत्रज्ञानावर शंभर ते पाचशे मेगावॅट क्षमतेच्या कोळश्यावर आधारित ऊर्जा केंद्राची आज गरज आहे असं देखील सांगितलंय. त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईडच्या रूपांतरानंतर त्याचं पृथक्करण न करता फ्लुओ गॅसेसचे मिश्रण वापरणं एक प्रकारे योग्य ठरेल असं सांगितलंय. त्याच्यानंतर कार्बन डायऑक्साईडचं कोणत्या कोणत्या मिश्रणामध्ये आपण रूपांतर करू शकतो, तर methyl, methanol, dimethyl ether, liquid hydrocarbon, formic acid, वायुयुक्त हायड्रोकार्बन, युरिया, सेंद्रिय कार्बोनेट इत्यादी मध्ये आपण कार्बन डायऑक्साईडचे रूपांतर करू शकतो. आणि मिथेन पासून तर स्टीम रिफॉर्मिंग एस आर माध्यमातून थेट पार्शल ऑक्सिडायझेशन मधून ड्राय रिफॉर्मिंग मिथेनॉल आपण मिळवू शकतो. अशा अनेक रूपांतर रासायनिक आपण करू शकतो आणि एक प्रकारे कार्बन डायऑक्साईडचे जे प्रमाण आहे ते कमी करू शकतो. कार्बन डायऑक्साईडचे रूपांतर वाढवण्यासाठी विशिष्ट उत्पादने नियंत्रित करण्यासाठी विविध उत्प्रेरकाची देखील सक्रिय तपासणी करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये हायड्रोजन संदर्भात महत्वाची भूमिका बजावू शकतो की हायड्रोजनला ऊर्जा वाहक म्हणून ओळखलं जातं आणि इतर स्रोतामधून ऊर्जा वापरून तयार केली जाते. इंडियन केमिकल टेक्नॉलॉजी ओबीसीच्या समन्वयाने थर्मोकेमिकल हायड्रोजन उत्पादनासाठी अभिनव असलेला सीयूसीएल हे सर्कल तिथे तयार केलेलं आहे. नंतर लेखकाने एक्झाम्पल दिलं आहे की पोलाद निर्मितीसाठी पण एक तीन अब्ज मेट्रिक टनाहून दरवर्षी जास्त कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन होतं आणि कुठेतरी ते जागतिक तापमान वाढ होण्यास मदत करतं. तर जागतिक तापमान वाढ जर आपल्याला कमी करायची असेल तर पोलाद उत्पादनाला कार्बन उत्सर्जनाचं प्रमाण लक्षणीय पातळीवर कमी करावं लागेल. अशा वेळी पोलाद रासायनिक त्यावर आधारित काही संबंधित कार्बन केंद्रित औद्योगिक प्रक्रियामध्ये हायड्रोजन हा जीवाश्म इंधनाची एक प्रकारे जागा घेऊ शकतो. आता अनएरोबिक किण्वनातून म्हणजेच जिथे ऑक्सिजन ऑक्सिजन लागत नाही अशा प्रक्रियेमध्ये सर्व प्रकारचे बाय ओले बायोमास जे आहे तसेच भाजीपाला, पशुधन कचरा, खत, कापणी अधिवेश, तेलाचे अवशेष वापरून तयार केल्या जाणाऱ्या बायोगॅसमध्ये जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मिथेन असते बायोगॅसमध्ये. तर पंचवीस ते पन्नास टक्के कार्बन डायऑक्साईड आणि ज्याला अक्षय नैसर्गिक वायू आर एन जी किंवा शाश्वत नैसर्गिक वायू एस एन जी म्हटलं जातं, जे बायोगॅस पासून मिळवता येतं. बायोमिथेन आज उपलब्ध असलेल्या सर्वात कार्यक्षम आणि कार्बन डायऑक्साईड निर्मिती न करता जळणारे एक प्रकारचं जैव इंधन मानलं जातं. बायोमिथेन मध्ये प्रमाण नव्वद टक्के असून त्यात अधिक असते, त्यामुळे विद्यमान उपक्रमांमध्ये विद्यमान गॅस ग्रीडद्वारे ग्राहकांना गॅस वितरण करणं याच्याद्वारे शक्य आहे असं देखील सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने त्यांनी सांगितलंय की जे पण पवन ऊर्जा, सौर ऊर्जा, भौष्णिक ऊर्जा, समुद्राच्या भरती आउटवर आधारित आण्विक ऊर्जा, सर्व कार्बन विरहित ऊर्जा स्रोत, रसायने आणि साहित्य, पाण्याच्या विभाजनापासून तयार होणारं हायड्रोजन हे सर्व घटक पॅरिस कराराच्या अटी पूर्ण करतात. तर सारांश हाच आहे की कार्बन डायऑक्साईडचं रिफायनरीज अस्तित्वात येणं फार दूर नाहीये असं लेखक म्हणतात. आणि दोन हजार पन्नासच्या अगोदरच आपण नेट झिरो कार्बन हे आपलं जे गोल आहे ते अचीव्ह करू शकतो.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की औद्योगिकरणामध्ये कशा पद्धतीने असमतोल दिसतो. तर औद्योगिकरणामध्ये अनेक आकडेवारी लेखकाने इथे दिलेली आहे. त्याच्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भ यांच्यामध्ये जो औद्योगिकरणामध्ये असमतोल दिसतो याची उदाहरणं एक प्रकारे लेखकाने आपल्याला दिलेली आहेत. याच्यामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव पासून जे पण औद्योगिकरणाचं धोरण स्वीकारलं गेलं त्याच्यामध्ये गुंतवणूक असो, रोजगार संबंधी असो किंवा वीज निर्मिती असो, या तीन पद्धतीने आपण जर आकडेवारी बघितली तर आपण उद्योगाची परिस्थिती तसेच गुंतवणूक आणि सूक्ष्म लघु मध्यम उद्योग जो दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस साली आला होता त्याच्यामध्ये असलेली रोजगार निर्मिती असो याची जर आपण आकडेवारी बघितली, तसेच तीन आर्थिक विशेष क्षेत्र जे आहेत, विशेष आर्थिक क्षेत्र याची संख्या आणि तेथे रोजगार निर्मिती अशा अनेक आकडेवारी इथं प्रस्तुत केलेल्या आहेत. या आकडेवारीनुसार विदर्भ आणि मराठवाडा जे आहे ते म्हणजे एक प्रकारे लॅगिंग आहेत कोकण, मुंबई यांच्या कंपॅरिझन मध्ये, अनेक क्षेत्राच्या कंपॅरिझन मध्ये महाराष्ट्राच्या. तर त्याच्यामुळे महाराष्ट्रात प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाड्यातील औद्योगिकरणाला चालना देण्यासाठी तिथे पायाभूत सुविधा तसेच दळणवळणाच्या सुविधा, कुशल मनुष्यबळाची एक प्रकारे निर्मिती करण्याची गरज आहे आणि देशी विदेशी खाजगी गुंतवणुकाला विशेष सवलती दोन अविकसित विभागामध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक वाढायला त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे. त्यामुळे काय होईल की औद्योगिकरणामध्ये जो महाराष्ट्राचा असमतोल आहे तो दूर होण्यास मदत होईल. उपराष्ट्रपतीची अरुणाचल प्रदेशला भेट, चीनला आक्षेप, भारताला अमान्य. आता याच्यामध्ये आपण बघतो की लडाखमध्ये जे आपले कॉन्फ्लिक्ट चालू आहेत इंडिया आणि चायनाचे, त्याचसोबत अरुणाचल प्रदेशमध्ये जेव्हा व्यंकय्या नायडू यांनी भेट दिली त्यावर देखील चीनने आक्षेप घेतला की अरुणाचल प्रदेशचा रिजन रिजन देखील दक्षिण लडाखचा आहे, दक्षिण तिबेटचा असल्यामुळे तो चीनच्याच अखत्यारीखाली येतो असं त्यांचं मानणं आहे. परंतु त्यांनी सांगितलं आहे की व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं आहे की अरुणाचल प्रदेश हे राज्य भारताचा अविभाज्य भाग आहे आणि याच्यानुसार त्यांचा डिबेट पण चालू आहे. चीनचा अरुणाचल प्रदेशसाठी आणि लडाखच्या आता दिपांग क्षेत्रामध्ये जे आहे की त्यासाठी देखील एक प्रकारे आपला लढा चालू आहे. श्रीलंका दौऱ्यामध्ये लष्कर प्रमुखाचा संरक्षण सहकार्यावर भर जास्तीत जास्त झालेला आहे. भारताचे लष्कर प्रमुख जनरल मनोज मुकुंद नरवणे हे श्रीलंकाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी भेट घेऊन तिथलं संरक्षण सहकार्यात एक प्रकारे द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्यावर त्यांनी भर दिला. याच्यामध्ये आता होणारी जी एक्सरसाइज आहे चार ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान मित्रशक्ती योजनेची भारत आणि जी श्रीलंका यांची एक्सरसाइज आहे मित्रशक्ती याची आठवी आवृत्ती चालू होणार आहे. असा क्वेश्चन येऊन गेलेला आहे की भारत आणि श्रीलंका दरम्यान कोणती एक्सरसाइज जी आहे ती परफॉर्म केली जाते, लष्करी जवान ज्याच्यामध्ये सहभागी होतात, तर मित्रशक्ती ही एक्सरसाइज आहे आणि ही आठवी आवृत्ती आहे एक्सरसाइजची. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, हरित ऊर्जेच्या क्षेत्रात रिलायन्स कडून आणखी दोन गुंतवणुका झालेल्या आहेत. हरित ऊर्जेच्या क्षेत्रात आपण बघितलं तर मुकेश अंबानी यांच्या रिलायन्स इंडस्ट्रीने स्वच्छ ऊर्जा पर्यायाबद्दल एक ध्यास घेतलेला आहे आणि नॉर्वे स्थित सौर पटलाच्या निर्मितीतील I I C C solar holding R E C solar holdings या कंपनीचा जवळजवळ अठ्याहत्तर कोटी अमेरिकी डॉलरच्या मोबदल्यात त्यांनी ताबा मिळवलाय. शापूरजी पालनजी समूहातील स्टेलिंग अँड विल्सन सोलार कंपनीत देखील त्यांनी चाळीस टक्के शेअर्स देखील मिळवले आहेत. आणि ताज्या बातमी व्यवहारातील रिलायन्स you energy solar लिमिटेडनी नेटफेक्स म्हणजे ह्या कंपनीमध्ये जिम बी एच याच्या देखील अधिग्रहण केले आहे. याच्यावरून आपल्याला दिसतंय की त्यांनी एक प्रकारे ग्रीन हरित ऊर्जेच्या क्षेत्रात रिलायन्स कडून गुंतवणूक झालेली आपल्याला दिसते. नेक्स्ट आपण काही पीआयबीच्या न्यूज बघूया. याच्यामध्ये न्यूट्रिएंट बेस्ड सबसिडी जी आहे फर्टिलायझरची, त्याच्या संबंधितची ही न्यूज आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर Cabinet Committee of Economic Affairs यांनी अप्रूव्ह केलेली आहे डिपार्टमेंट ऑफ फर्टिलायझरच्या अंतर्गत न्यूट्रिएंट बेस्ड सबसिडी जी आहे त्याचे रेट्स एक प्रकारे फिक्स केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण बघू शकतो न्यूट्रिएंट बेस्ड सबसिडीमध्ये N B S is a scheme for fertilizer was initiated in the year of two thousand ten and being implemented by Department of Fertilizer. म्हणजे न्यूट्रिएंट बेस्ड सबसिडी जी आहे ती एक प्रकारे दोन हजार दहाला स्कीम चालू करण्यात आली होती. त्याच्या अंतर्गत fixed amount of subsidy decided by annual basis and provided each grade of subsidized phosphorus and calcium एक प्रकारे फिक्स ग्रेडमध्ये डिसाइड करून दिले जातील, except for urea, based on the nutrient content present in them. आता याच्यामध्ये न्यूट्रिएंट कंटेंट म्हणजे सॉइल हेल्थ कार्ड जेव्हा आपल्याला दिलं जातं तेव्हा आपल्याला दिसतं की सॉइल हेल्थ कार्डद्वारे कोणते कोणते न्यूट्रिएंटची डिफिनेशन डेफिशियन्सी ही सॉइलमध्ये आहे आणि त्यानुसार त्याला एक प्रकारे सबसिडी दिली जाते. त्यानुसार काय होईल की सबसिडीमध्ये जे पण लिकेज होतात, सबसिडीमध्ये देखील लिकेजेस होतात किंवा एक्स्ट्रा यूज जो होतो फर्टिलायझरचा तो मिनिमाइज होण्यास मदत होईल. It is largely secondary nutrients like nitrogen, phosphorus, sulphur आणि potassium, micronutrients, which is very important for crop growth and development. आणि हे जे घटक आहेत नायट्रोजन, फॉस्फरस आणि कॅल्शियम हे रिस्पॉन्सिबल आहेत ग्रोथ, म्हणजे नायट्रोजनमुळे काय होते की पानांची जी ग्रोथ आहे ती चांगल्या पद्धतीने होते. फॉस्फरसमुळे काय होते की रूट ग्रोथ जी आहे झाडांची तसेच फळांची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने होते आणि पोटॅशियम जे आहे एक प्रकारे ओव्हरऑल फंक्शन जे आहे प्लांटचं परफॉर्म करण्यासाठी मदत करतं. त्यानुसार आता याच्यामुळे काय होईल की एक प्रकारे एनबीसी जे आहे न्यूट्रिएंट बेस्ड सबसिडीमुळे इन्फ्लेशन कंट्रोल येईल की जास्तीत जास्त सबसिडीचं लिकेज होणार नाही, स्टॉक लेवल एक प्रकारे मेंटेन राहील, एमआरपी त्याची मेंटेन राहील. पण याच्यामध्ये ग्रे एरियाज आहेत की युरियासाठी अजून काही फिक्स सबसिडी नाहीये आणि इकॉनॉमी आणि कॉस्ट ऑफ इकॉनॉमी आणि एन्व्हायरमेंटची कॉस्ट अजून देखील चेक केली जात नाही की खतामुळे किती नुकसान होत आहे. आणि या ज्या सबसिडाईज जे फर्टिलायझर आहे याची मार्केटमध्ये आपण बघितलं जातं की ब्लॅक मार्केटिंग पण एका पद्धतीने होते. आणि सॉइल हेल्थ कार्डचं तर आपण बघितलं की सॉइल हेल्थ कार्ड जे आहे ही स्कीम होती promoted by Department of Agriculture and Cooperation under Ministry of Agriculture and Farmer याच्यामध्ये soil health card meant to give each farmer soil nutrient status. सॉइलचं एक प्रकारे न्यूट्रिशन स्टेटस त्याच्यामधून आपल्याला समजतं. याच्यामध्ये पॅरामीटर्स काय आहेत? देखो, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम जे आहे ते मायक्रो न्यूट्रिएंट्स आहेत. सल्फर देखील सेकंडरी न्यूट्रिएंट्स आहे. झिंक, फेरस, कॉपर, मॅग्नीज हे देखील मायक्रो न्यूट्रिएंटचा समावेश याच्यामध्ये होतो. James Webb, the most powerful space telescope आहे. आता ह्याच्यामध्ये after December eighteen two thousand twenty one, after the year of delay, James Webb Space Telescope is scheduled to launch into orbit and usher into next era of astronomy. Astronomy म्हणजे खगोलशास्त्रासाठी हे खूपच एक माइलस्टोन ठरणार आहे जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप. आता ह्या ह्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या एजन्सी इन्क्लुडेड आहेत? नासा, ईएसए म्हणजेच युरोपियन स्पेस एजन्सी, सीएसए म्हणजे कॅनेडियन स्पेस एजन्सीने कोलॅबरेटली हा प्रोजेक्ट केलेला आहे. That is plan to succeeded Hubble Space Telescope. Hubble Space Telescope नंतर सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे. As a NASA's flagship astrophysics mission आहे. It's most powerful space telescope ever built. सगळ्यात जास्त आतापर्यंत जगातलं जे टेलिस्कोप बिल्ट आहे त्याच्यापैकी सगळ्यात चांगलं हे टेलिस्कोप ठरणार आहे. It will enable broad range of investigation जे आहे, खगोलशास्त्रामधील इन्व्हेस्टिगेशन असेल किंवा आकाशगंगेचा अभ्यास असेल, including observing some of the most distinct event object, universe मधले जे ऑब्जेक्ट्स आहेत ते एक प्रकारे ऑब्झर्व करण्यासाठी, गॅलेक्सीचा अभ्यास करण्यासाठी, ऍटमॉस्फिअरच्या त्याच्यामध्ये काय कॅरेक्टरिस्टिक्स आहेत त्या सर्वांचा अभ्यास करण्यासाठी हे टेलिस्कोप जे आहे हे मदत करणार आहे. त्यानंतरची जी न्यूज आहे, Amendment to the Forest Conservation Act. याच्यामध्ये काय केलेले आहे की Ministry of Environment and Forest has published proposed amendment to the Forest Conservation Act of nineteen eighty. हे जे फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट होतं त्याच्या अंतर्गत सुधारणा केलेली आहे आणि सुधारणा काय आहे ही आपण बघूया. आता याच्यामध्ये प्रपोज अमेंडमेंट काय आहे की रोड आणि रेल्वेला एक्झम्पशन दिलं गेलेलं आहे. की पहिल्यांदा काय होतं की Ministry of Environment and Forest जे आहे propose that all land acquired by railway roads ministry prior to two thousand eighteen exempted from the act. म्हणजे एकोणीसशे ऐंशीच्या पहिल्यांदा जे पण रोड रेल्वे झालेले आहेत फॉरेस्टमध्ये त्यांना एक्झम्पशन दिलं गेलेलं आहे. Relaxation, it distinguish individual who lands fall within the state specific Private Forest Act एकोणीसशे शहाण्णवच्या आधी दिलेला असेल तर रेट्रोस्पेक्टिव्ह हे ऍक्ट लागू होणार नाही. The government propose to allow construction of the structure of bona fide purpose including residential unit, म्हणजे दोनशे पन्नास स्क्वेअर मीटरवर जरी असेल त्यांचं लँड एकोणीसशे शहाण्णवच्या अगोदर तर त्याला एक प्रकारे रिलॅक्सेशन दिलेलं आहे. डिफेन्स आणि अदर प्रोजेक्टसाठी देखील त्यांनी मान्यता काही पद्धतीने दिलेली आहे. ऍक्टच्या अगोदर जे पण डिफेन्स प्रोजेक्ट झालेले आहेत त्यांना मान्यता दिलेली आहे. याच्यामुळे काय झालेलं आहे की कन्सर्न्स काय काय आहेत, ट्रायबल्स कन्सर्न आहेत, थ्रेट टू वाईल्ड लाईफ देखील एक प्रकारे आहे, कारण मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट सारखं होत आहेत आणि ट्रायबलचे जे अधिकार आहेत लोकल लँडवर ते एक प्रकारे ऍड्रेस याच्यामधून झालेले नाही आहेत या अमेंडमेंट मधून आपल्याला हे दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे extended producer responsibility for plastic waste collection. आता ही एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे? तर इन्व्हायरमेंट मिनिस्ट्रीने एक प्रकारे ड्राफ्ट रूल इश्यू केलेले आहेत. Mandate producer of plastic packaging material to collect all their produce by two thousand twenty four, म्हणजे दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी त्यांचे प्लास्टिक वेस्ट कलेक्ट करायचंय. To ensure minimum percentage it can be recycle, म्हणजे त्याच्यातून त्यांना रिसायकलिंग देखील प्लास्टिकची करायची आहे. आता ही जी extended producer responsibility means responsibility of producer for environmentally sound management of the product plastic packaging. हे जे आहे एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी ही पहिल्यांदा Plastic Waste Management Act Rule two thousand इलेव्हनच्या अंतर्गत इंट्रोड्यूस करण्यात आली होती. त्याच्यामध्ये प्लास्टिक पॅकेजिंग कशा पद्धतीने करण्यात यावे आणि जे पण रिजिड प्लास्टिक आहे त्याच्या कशा पद्धतीने रिसायकलिंग करण्यात यावं असं एक प्रकारे गाईडलाईन्स मध्ये दिलेलं आहे. आणि रिसायकलिंग करण्याचे टार्गेट्स देखील याच्यामध्ये एक्सटेंडेड प्रोड्यूस मध्ये दिलेले आहेत. आणि जर तुम्ही हे रूल्स फॉलो केले नाही तर तुम्हाला कॉम्पन्सेशन पे करण्याचं देखील याच्यामध्ये मॅन्डेट्स आहेत. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture.